आता प्रचाराची शिगेला पोहोचलेला असताना वेगवेगळ्या उमेदवारांनी आरोप प्रत्यारोपाच्या माध्यमातून आपला प्रचार जनमानसापर्यंत पोहोचवला आहे. पण जनमानसातल्या मनातला आमदार कसा असावा हे जाणून घेण्यासाठी Shirur24taasच्या वतीने मी अमोल दरेकर. काही युवक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे होणारा आमदार त्यांना कसा अपेक्षित आहे. काय सांगाल, आपल्याला शिरूर हवेलीचा आमदार कसा असावा?
शिरूर हवेलीचा आमदार जेणेकरून ज्यांनी जनतेची सगळी कामं करावी, कुणाच्या अडीअडचणी असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील ते सगळे सोडवावे असा आमदार असावा.
युवक म्हणून आणि एक व्यावसायिक म्हणून आपल्या होणाऱ्या आमदाराकडनं काय अपेक्षा?
होणाऱ्या आमदाराकडे हेच जे रस्ते आहेत, लाईट आहे, लोकांच्या अडचणी आहेत, त्या अडचणी त्यांनी तळागाळाला जाऊन सगळे सॉल्व्ह केले पाहिजे.
माझ्या मनातील आमदार असा असावा की मी एका कंपनीचा कामगार आहे आणि आज आपल्या संपूर्ण राज्यामध्ये कामगार संघटना आणि कामगारांमध्ये अतिशय असंतोष पसरलेला आहे की जेणेकरून त्यांना असा लीडर, त्यांच्या मागे लीडर असा सपोर्ट करणारा लीडर नाही आहे. त्यामुळे आमदार कसा असावा तर त्या पूर्ण कामगाराला किंवा कामगार संघटनेला कोणीतरी असा लीडर असावा की तो व्यवस्थापनाच्या विरोधात कामगारांच्या बाजूने उभा, खंबीरपणे उभा राहिला पाहिजे. आणि अजून आज आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये साधारणतः अशी समस्या भेडसावते की बुवा कामगार हा घरनं निघाला तर कंपनीमध्ये वेळेवर पोचत नाही आहे. ट्रॅफिकची समस्या एवढी प्रमाणात आहे की जर एखादा कामगार जर घरनं निघाला तर त्याला कंपनीत जायला कमीत कमी 2 ते 3 तास लागतात आणि त्यानंतरही सुट्टी झाल्यानंतर तो कामगार जर टायमिंगवर सुट्टी झाली आणि त्याला घरी जायला जर 8 वाजले, आज जर 8 तासाची ड्युटी असतानाही कामगाराला 14-15 तास जर कंपनीच्या टायमिंगमध्ये जात असेल किंवा 4-4 3-3 4-4 तास जर ट्रॅफिकमध्ये जात असेल तर त्या समस्येवरती, ट्रॅफिकच्या समस्येवरती काहीतरी असा एक लीडर असावा की त्यांनी त्या ट्रॅफिकच्या समस्येचं निवारण करावं, जेणेकरून कुठलाही कामगार आपल्या टायमिंगमध्ये आपल्या घरी जाऊ शकतो आणि त्या ट्रॅफिकच्या समस्येपासून कामगाराचा निश्चितच सुटकारा मिळावा ही माझी अपेक्षा आहे.
एक आपला एक आमदार कसा असावा, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारा, लोकांच्या अडीअडचणीत उभा असणारा. आजकाल असं फॅशन झालेलं आहे की आमदार झाले की लोक लोकांचे फोन उचलत नाही, जनतेची कामं करत नाही. परंतु आम्हाला एक होणाऱ्या आमदाराकडनं एक अशी अपेक्षा आहे, सर्वसाधारण कुटुंबातला माणूस आहे, त्याने गोरगरिबांचे प्रश्न सोडवले पाहिजे, लोकांच्या अडीअडचणी धावून आलं पाहिजे. कुठली अडचण असो किंवा सार्वजनिक कामं असो, लोकांचे काही महसूलचे कामं असो, सर्व कामं जनतेची कामं तत्परतेने केली पाहिजे. जनता ही समाजसेवा धरून आमदारांनी पहिलं हे जनतेचं काम केलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि एक आमदार इथून मागच्या आमदाराबद्दल सांगायचं झालं तर लोक काय ठराविक लोकांची कामं करत असतात, परंतु तसं न करता येणारे आता हे भावी आमदार असतील, कोणी असो, परंतु त्यांनी जनतेला प्रथम प्राधान्य दिले पाहिजे आणि नंतर वैयक्तिक प्राधान्य घेतले अशी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी माझी थोडी ओळखून देतो. सूर्यकांत शिवाजीराव जाधव, बकोरी गावचा रहिवासी आहे. माझ्या मनातला आमदार कसा असावा तर रस्ता, वीज, पाणी ह्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत तो देणारा असावा. ते जर तुम्ही मूलभूत गोष्टी देऊ शकत नसाल तर मग आमदार आमचा काय कामाचा? आम्ही कशाच्या जोरावर तुम्हाला मतं द्यायची? रस्ता, वीज, पाणी महत्त्वाचं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्या गावात असलं पाहिजे अडीअडचणीला, इमर्जन्सीला. दुसरी गोष्ट, जे आपले मुलं असतात त्यांच्यासाठी एखादं छोटंसं गार्डन असलं पाहिजे. ह्या बेसिक गोष्टी असल्या पाहिजेत. असा आमदार असला तर मला वाटतं जेणेकरून सर्वसामान्य जनता, शेतकरी, कष्टकरी वर्ग हे त्यांना चांगलं मत देतील.
प्रत्येक युवकाला वाटतं की ज्या सार्वजनिक योजना आहेत त्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि त्यातून सर्वसामान्य माणसाला दिलासा मिळाला पाहिजे. Shirur24 तासासाठी कॅमेरामन प्रमोद कुतवळसह अमोल दरेकर, पेरणे.